नमस्कार, समस्त चहाप्रेमींचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक लेख वाचून दाखवणार आहे. तो लेख मी 2022मध्ये लिहिलेला होता. त्याचं शीर्षक आहे अमृततुल्य. चहा हे अतिशय आवडतं पेय. गरम गरम वाफाळता चहा प्यायला खूप आवडतं. कधी त्यात आलं घालायचं, कधी वेलची पूड, तर कधी साधा चहा प्यायचा. सकाळी आणि संध्याकाळी चहा पिणे होतच असतं. शिवाय कुठे बाहेर जाणं होतं तेव्हा अमृततुल्यमध्ये चहा हमखास होतो. माझ्या जवळच्या सगळ्या लोकांना माहिती आहे की मला चहा खूप आवडतो, त्यामुळे तेही मला कंपनी देत असतात. एकटीने चहा पिणं काही नवीन नाही मला. हॉस्टेलवर राहिल्यामुळे ती सवय लागली. पण एकटीनेच कसं चहा पिऊ, अमृततुल्यमध्ये एकटीच कशी जाऊ, असे प्रश्न नाही पडले. कदाचित चहाच्या आवडीने ह्या प्रश्नांवर मात केली आणि इलाजही नसतो कधीकधी, त्यामुळे तीही मजा अनुभवली. हॉस्टेलवर असताना अधूनमधून गप्पा मारायला जागत असू आम्ही. तेव्हा मध्यरात्री चहाची तल्लफ येत असे व आम्ही चहा करून पित असू. रात्री चहा पिणं हे तेव्हा आम्ही प्रथमच अनुभवलं, कारण रात्री चहा आमच्या घरी कोणी घेत नसे. अगदीच लहर आली तर कधीतरी कॉफी मात्र आम्ही पितो, पण चहा कधीच नाही. त्यामुळे त्यावेळी असा चहा प्यायला मजा येत असे. मी जेव्हा दीदीकडे जाते तेव्हा आम्ही सकाळी चालत फिरायला जातो आणि येता येता चहा प्यायला जातो. तिथे कुल्हडमधून मिळणारा चहा खूप भारी लागतो. कधीकधी तर आम्ही एकदा पिऊन झाला की परत थोडं फिरून येतो आणि मग परत एकदा तो वाफाळता चहा पितो. मी आणि माझी एक मैत्रीण खूपदा तळजाई टेकडीवरती जातो. कधी सकाळी कधी संध्याकाळी. फिरून झालं की चहा पिणं हे ठरलेलं. मला तर टपरीवरचा चहाच फार आवडतो किंवा अमृततुल्यमधला. हॉटेलमधला चहा मला अजिबात आवडत नाही. ग्लासमध्ये ओतलेला तो माफक प्रमाणातला चहा पुष्कळ ऊर्जा देतो. खूप जणांना तो गरम ग्लास पकडता येत नाही, मग ते आणखी एक ग्लास घेतात खालती. त्याची पण एक पद्धत आहे, त्यानुसार तो पकडला की आरामात चहा पिता येतो. असो. कालच कामानिमित्त बाहेर पडले होते. काम झालं तोपर्यंत चहाची वेळ झाली होती. म्हटलं अमृततुल्यमध्ये जाऊन फक्कड चहा प्यावा. गेले तिथे, एका बाकड्यावर बसले. साधारण अशा अमृततुल्यमध्ये चहा आणून देणारी व्यक्ती वयस्कर असते असं माझं निरीक्षण. बरेच अमृततुल्य पालथे घातले आहेत, त्यामुळे हा एक कॉमन फॅक्टर दिसला. तर मी तिथे गेल्या गेल्या त्या काकांनी नुसतं खुणेने विचारलं, एक चहा ना? मी पण मान हलवून हो सांगितलं. त्यांनी आणून दिला.
मी तो गरम चहा प्यायला सुरुवात केली. मला काही घाई नव्हती म्हणून थोडं निवांतपणे पित होते. तेवढ्या वेळात इकडे तिकडे पाहिलं तर प्रत्येक माणूस एकेका बाकड्यावर स्वतंत्र बसला होता. कोणी मोबाईलमध्ये बघत होतं, कोणी हिशेब लिहिण्याचं काम करत होतं, कोणी समोरच्या भिंतीकडे एकटक बघत चहा पित होतं. मुख्य म्हणजे ढॅणढॅण गाणी वगैरे लावलेली नव्हती. अत्यंत शांतता होती. सगळेच एकटे असल्याने कोणी कोणाशी बोलत नव्हतं आणि आवाजाचा गोंधळ अजिबात नव्हता. चहा करणारे काका आणि वाटप करणारे काकासुद्धा त्यांचं त्यांचं काम शांततेत करत होते. अशी शांतता त्या अमृततुल्य ठिकाणी मी प्रथमच अनुभवत होते. बाहेर गाड्यांचे आवाज होते ना, पण आत असलेल्या शांततेत बरं वाटलं. आज सकाळी चहा पिताना नेमकं हे सारं आठवलं. त्या प्रित्यर्थ आणखी एकदा चहा होणं मस्ट होतं आणि त्याचा आस्वाद मी घेतला. तर असं हे अमृततुल्य नावाचं ठिकाण. हे नावच इतकं मला आवडतं, अमृततुल्य. त्यामुळे जेव्हा जेव्हा मी बाहेर जाते आणि चहाची वेळ असू दे नसू दे, मनात आलं की त्या अमृततुल्यमध्ये जायचं आणि चहा प्यायचा, असं मी खूपदा केलेलं आहे. त्या अमृततुल्यबद्दल माझे काय अनुभव आहे किंवा मला काय वाटतं हे मी आत्ता तुम्हाला वाचून दाखवलं. धन्यवाद.